इतिहासात पहिल्यांदाच श्रीगोंद्यात महिला आमदाराला संधी मिळणार अशी शक्यता Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरने दोन महिन्यापूर्वीच व्यक्त केली होती. आताचे इच्छुक पाहता श्रीगोंद्यात महिला आमदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. त्यातही तब्बल अर्धा डझन इच्छुकांमुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसारखीच यंदाची निवडणूक होते की काय अशी शंका व्यक्त होते. श्रीगोंदा तालुक्यात सात गट व चौदा गण आहेत. प्रत्येक गटात वेगवेगळा नेता आहे. या नेत्यांच्या भोवतीच ही निवडणूक फिरणार असल्यानं आता रंगत वाढली. तब्बल पाच बंडखोरी करून अपक्ष उभे राहतील असं गणित राजकीय विश्लेषक मानतात. शिवाजी कर्डिले उभे राहतील का, नागवडेंचे काय होणार, राहुल जगताप घनश्याम शेलार माघार घेतील का, आमदार बबनराव पाचपुते, साजन पाचपुते, सुवर्णा पाचपुते हे तीनही पाचपुते काय करणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोर. मित्रांनो, पहिल्यांदा आपण श्रीगोंदा तालुक्यात काय स्थिती आहे ती एकदा पाहू. श्रीगोंदा तालुक्यात विद्यमान आमदार बबनराव पाचपुते हे भाजपचे आमदार आहेत. पाचपुते हे गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षांपासून तालुक्यावर होल्ड ठेवून आहेत. याशिवाय सगळ्या पक्षातून त्यांनी आमदारकी भोगलेली आहे. म्हणजे येथे पक्ष कोणता आहे यापेक्षा पाचपुते यांच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान होतं असं म्हटलं जातं. पाचपुते यांच्या विरोधात सगळ्यात आधी नागवडे कुटुंब विधानसभेला दोन हात करत होतं. त्यानंतर राहुल जगताप व गेल्यावेळी घनश्याम शेलार यांनी पाचपुतेंसोबत कट्टर लढत दिली. विरोधात कोणीही असलं तरी पाचपुतेंनी कुणाला फारसं जमवून दिलेलं नाही आणि याच जोरावर त्यांनी मंत्रिपदही भोगलेली आहेत. गेली तीन चार दशकं श्रीगोंद्यात पाचपुते एके पाचपुते अशी स्थिती राहिली. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. पाचपुते हे आजारी असल्यामुळं सध्या राजकारणाला जास्त वेळ देऊ शकत नाहीत. यावेळी भाजप त्यांचं तिकीटही बदलण्याची शक्यता आहे. हीच संधी साधून यावेळी तब्बल सात नेते विधानसभेच्या आखाड्यात उतरण्याची शक्यता व्यक्त होते किंवा हे सात नेतेच तशी डरकाळी फोडतायत. आता आपण तालुक्यातील इच्छुकांवर एक नजर मारू. पाचपुतेंविरोधात विधानसभेसाठी इच्छुकांच्या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे अनुराधा नागवडे यांचं. लोकसभेपूर्वी नागवडे कुटुंबाने काँग्रेस काँग्रेसला बाय बाय करून अजितदादांच्या गटात प्रवेश केला. या प्रवेशावेळीच त्यांनी अजितदादांकडून विधानसभेचा शब्दही घेतला असं म्हटलं गेलं. त्यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे राहुल जगतापांचं. पाचपुतेंना एकास एक फाईट द्यायची म्हणून गेल्या वेळी राहुल जगतापांनी माघार घेतली होती. यावेळी ते लढण्याच्या मूडमध्ये आहेत. शरद पवार गटाकडून आपल्यालाच तिकीट मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे.
आता इच्छुकांमध्ये तिसरं नाव येतं ते म्हणजे ठाकरे गटात गेलेल्या साजन पाचपुते यांचं. साजन यांनाही खासदार संजय राऊत यांनी विधानसभेचा शब्द दिल्याचे सांगितले जाते. तालुक्यात पाचवे इच्छुक आहेत. गेल्या वेळी पाचपुतेंकडून फक्त साडेचार हजार मतांनी पराभूत झालेले घनश्याम शेलार. शेलार सध्या काँग्रेसमध्ये आहेत. मात्र काँग्रेसमध्ये जाताना त्यांनाही नाना पटोले यांनी विधानसभेचा शब्द दिल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. म्हणजेच श्रीगोंद्यात प्रत्येक पक्षाचा तगडा नेता विधानसभेसाठी इच्छुक आहे. आता श्रीगोंदा तालुक्यात रंगत आली आहे ती म्हणजे दुसऱ्या फळीतील इच्छुकांमुळे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णा शेलार यांनी काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी आपल्या मुलाला बेलवंडीचा सरपंच ऋषिकेश शेलार याला सोबत घेत तालुक्यात बैठका सुरू केल्या. ज्या पक्षाकडून तिकीट मिळेल त्या पक्षाकडून किंवा थेट अपक्ष लढण्याची त्यांची तयारी आहे. शेलारांशिवाय भाजपच्या कट्टर कार्यकर्त्या सुवर्णा पाचपुते यांनीही सोमवारी निवडणूक लढवण्याचे पत्रकार परिषदेत सांगून टाकले. पक्षाने सांगितल्यामुळे आपण गेल्या वेळी शांत राहिलो, मात्र यावेळी आखाड्यात उतरायचेच असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. पाचपुतेंऐवजी भाजप नवा चेहरा देण्याची शक्यता आहे. पाचपुते हे आजारी असल्यामुळे त्यांच्या पत्नी प्रतिभा पाचपुते यांच्या नावाने सध्या जोर धरला आहे. ही चर्चा पाहिल्यानंतर आता भाजपकडूनच सुवर्णा पाचपुते यांनी देखील दंड थोपटले. त्यापूर्वी अनुराधा नागवडे यांनीही प्रचाराचा एक टप्पा पूर्ण केला आहे. एवढ्या सगळ्या महिला उभ्या राहणार असतील तर साहजिकच राहुल जगताप हेही आपल्या पत्नी डॉक्टर प्रणोती जगतापांना पुढे करू शकतात. म्हणजेच श्रीगोंद्यात पहिल्यांदा महिला आमदार होण्याची शक्यता आता वाढली. बबनराव पाचपुते, प्रतिभा पाचपुते, राहुल जगताप, प्रणोती जगताप, अनुराधा नागवडे, साजन पाचपुते, अण्णासाहेब शेलार, घनश्याम शेलार, सुवर्णा पाचपुते या नऊ जणांखेरीज शिवाजी कर्डिले यांचे नाव श्रीगोंदा मतदारसंघात येत आहे. म्हणजेच सात जिल्हा परिषद गट असलेल्या श्रीगोंद्यात विक्रमी दहा उमेदवार निवडणुकीच्या तयारीत आहेत. या दहा जणांपैकी कोण आमदार होईल असं तुम्हाला वाटतं, हे उत्तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.